नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता तयारी श्री दत्तात्रय जयंतीची. म्हणजे बघा, आपण दत्त जयंती कधी साजरी करावी, कशी साजरी करावी, नक्की शनिवारी करावी की रविवारी करावी, उपवास कधी करावा, त्याचबरोबर आपण नैवेद्यात दत्त महाराजांना आपण काय नैवेद्य दाखवावा, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता बघा, पौर्णिमा ही चौदा तारखेला म्हणजे शनिवारी सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर लागत आहे आणि रविवारी दुपारी दोन एकतीसपर्यंत आहे. तर आपण नक्की कधी साजरी करावी? बघा, आता शनिवारी थोडक्यात काय तर पाच वाजता पौर्णिमा चालू होते, ती रविवारी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. तर आपण दत्त जयंती ही दुपारी बारा ते साडेबारा वेळात आपण साजरी करत असतो केंद्रानुसार. तर बघा, आपण रविवारी ही दत्त जयंती साजरी करणार आहोत. शनिवारी पौर्णिमा लागते पण ती पार पाच वाजता आणि रविवारी आहे दुपारी अडीचपर्यंत. त्यामुळे आपण दत्त जयंती ही रविवारी साजरी करणार आहोत आणि उपवासही आपल्याला रविवारीच करायचा आहे. बघा, आपण अशी ही पौर्णिमेचा उपवास करताना आपण उगवत्या सूर्याचा आपण ज्या दिवशी लागत आहे म्हणजे उगवती ती त्याचप्रमाणे आपण उपवास करत असतो आणि शनिवारी लागत आहे संध्याकाळी, त्यामुळे आपण उपवाससुद्धा रविवारीच करणार आहोत आणि ज दत्त जयंतीसुद्धा आपण रविवारी साजरी करणार आहोत. आता बघा, महाराजांना आपण नैवेद्य काय दाखवायचा आहे? तर महाराजांना आपण नैवेद्यात गोडाचा पदार्थ तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार भाजी, पोळी, चपाती करू शकता आणि गोड म्हणाल तर तुम्ही शेवयाची खीर किंवा तांदळाची खीरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर मोतीचूर लाडू किंवा जिलेबी गोडाचे पदार्थ तुम्ही ठेवू शकता. आणि भाजीचं झालं तर तुम्ही काही जरी तुम्हाला नाही जमलं करायला तरीसुद्धा तुम्ही घेवड्याची शेंग ही नक्की महाराजांना करा. बघा, गुरुचरित्र या ग्रंथात महाराज ज्या दारातील वेल उपटला होता आणि तिथे घेवड्याच्या शेंगाची भाजी खाल्ली होती, त्याचबरोबर त्या व्यक्तीची दरिद्रता म्हणजेच गरिबी गेली होती. त्यामुळे दत्त महाराजांना आपण नैवेद्यात घेवड्याची शेंग त्यांना आवडती म्हणून आपण हा नैवेद्य ठेवू शकतो. आता बघा, तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्या देवघरात फोटो असतो किंवा मूर्ती असते, तुम्ही त्यातील स्वामींच्या मूर्तीला सकाळी अभिषेक घालून सेवा करू शकता. फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटोची पूजा तुम्हाला करायची आहे. नैवेद्यात तुम्हाला पुरणपोळी जर तुम्ही बनवली तर अतिशय उत्तम. आता बघा, जी लोकं केंद्रात बसली आहेत गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला त्यांना काही करायची गरज नाही, म्हणजे बघा सगळं केंद्रात करून घेतात. पण आपण जर घरी पारायण करत असेल तर आपल्याला सर्व काही सेवा आपल्याला घरीच करायच्या आहेत. आता बघा, नैवेद्य गोडाचा पदार्थ तुम्हाला काहीतरी बनवायचा आहे आणि भाजी चपाती तुम्हाला करायची आहे. तर दत्त जयंती हा वर्षातून आपल्याला एकदा साजरी करता येते, त्यामुळे या दिवशी तुम्ही जी काही सेवा करताल, उपाय करताल ती तुमच्यासाठी फायद्याचीच ठरणार आहे. त्यामुळे सर्वांनी रविवारी दत्त जयंती साजरी करा आणि तुम्हाला जमेल तशी तुम्ही ती सेवा करा. सकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर पुसून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक घाला आणि दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक घालून घ्या. त्यांना पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळी फळे तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही तुम तुमच्या यथाशक्ती या दिवशी तुम्ही दान वगैरे करू शकता. दत्त जयंती दिवशी तुम्ही जो उपवास धरणार आहात तो उपवास तुम्हाला सोमवारी सोडायचा आहे, रविवारी नाही. तर अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.